रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
वतीनं माननीय उत्तमराव जानकरांना जाहीर पाठिंबा.
रोखठोक न्यूज चॅनलमध्ये आपलं आज सरसे स्वागत आहे. आज आपण माळशिरस नगरीमध्ये आलेलो आहे. तरी माळशिरस नगरीमध्ये एक अद्भुत असा चमत्कार झालेला आहे आणि <clears throat> वडार समाजाचा उत्तमराव जानकर यांना जाहीर असा पाठिंबा झालेला आहे. तर वडार समाजाचे नेते राजाभाऊ आपल्या समोर आहेत, तरी त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. नमस्कार.
आम्ही राजाभाऊ मदने. आपल्या इथं जानकर साहेब काल आलेले, हे कॉर्नर बैठक झाले. त्या कॉर्नर बैठकमध्ये आमचा वडार समाज त्यांना फुल पाठिंबा दिला. जानकर साहेबांनी आमची कामं, आमच्या समाजाची कामं पूर्णपणे, जेही काम असतील ते पूर्णपणे आमच्या समाजाची कामं जानकर साहेबांनी करावी ही जानकर साहेबांना विनंती. सांगा मला. हे वडार समाज सकल जे आहेत, वडार समाज आहेत, ते पूर्ण मतदान हे जानकर साहेबांनाच देणार आणि जानकर साहेबच येणार निवडून.
या ठिकाणची मान्यवर मंडळी या ठिकाणी लाहोटी वस्ताद चौकामध्ये आयोजित केलेल्या या काय म्हणतात सहकारनगर माऊली चौक, खरोखर हिरा काका, आम्ही त्या काळात सुभाष काकांचा प्रचार करायचो आणि त्यांचा तो फेटा, त्यांचा तो रुबाब, त्यांच्याकडे असणारी ती बुलेट, बुलेटच होती ना, बुलेट, आणि एक असं मखमली फेटा, एक शान या माळशिरसकरांची. पण काळाच्या ओघामध्ये ते पडद्याआड गेले. त्यांच्या आज मुलं आहेत, नातू आहेत. राजूनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. दीन दलित गोर गरीब पीडित वडार कैकाडी साळी माळी कोळी सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा हा उत्तमराव जानकर आज निश्चितपणाने एका वेगळ्या उंबरठ्यावरती उभा आहे. गेले अनेक वर्ष आपल्या केवळ ऊर्जेच्या जोरावरती आपण या तालुक्यामध्ये काम करत होतो. माझ्या घरामध्ये येणारा रोज 200, 300, 500 लोक जे काही येत असतील, तर मनामध्ये हा भाव असतो की चेअरमनकडे गेल्यानंतर माझं काम होईल, म्हणून त्याच्या घरामधून निघणारं त्याचं पाऊल आणि माझ्या घरामध्ये पोहोचणारं त्याचं पहिलं पाऊल, त्याच उद्देशानं मी गेले अनेक वर्ष जे जे करता येईल, करता येण्यासारखा.
कमी वेळेत आपला जास्त फिरायचं. मला एवढंच सांगायचं आहे की साहेबांना माझं आणि माझ्या समाजाचा फुल सपोर्ट आहे आणि पाठिंबा आहे. बस एवढं बोलतो मी आणि इथं थांबतो.